नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम मुरंबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये सर्वजण हे जेवण करत असतात आणि जेवण करता करता कोल्ड्रिंक्स घेण्याचा आनंदसुद्धा घेत असतात. तर सर्वजण अक्षयला म्हणत असतात की तू राजेश खन्नाची नक्कल जरा करून दाखव, कारण तू सुद्धा तो पिक्चर बघितलेला आहे. तेव्हा रमा म्हणते की हो करा ना. सर्वजण अक्षयला आग्रह करू लागतात. तेव्हा अक्षय म्हणतो की मी करतो, पण तुम्ही नंतर हसायचे नाही. तेव्हा रमाकांत काका विचारतात की अगोदर हसून घेतले तर चालेल ना? तेव्हा रमा म्हणते ठीक आहे, कोणी हसणार नाही आणि मी सुद्धा तो पिक्चर बघितलेला आहे, जर तुम्ही आडले तर मी तुम्हाला मध्ये मध्ये सांगते. तेव्हा अक्षय म्हणतो की असे का, मग तूच करून दाखव ना रमा. तेव्हा रमा म्हणते की नाही हो, छान करता आणि तुम्हीच करा. तेव्हा अक्षय करण्यासाठी तयार होतो आणि मस्त अशी तो राजेश खन्नाची नक्कल करू लागतो. तेव्हा अक्षयचे हावभाव अगदी राजेश खन्नासारखे आलेले असतात आणि सर्वजण ते बघितल्यानंतर टाळ्या वाजवतात. तर अभिच्या डोळ्यात मात्र पाणी येते. सर्वजण अभिला हसू लागतात. तर अक्षय विचारतो की अरे अभि, तू आत्तासुद्धा रडतोस का? तेव्हा अभि म्हणतो की अरे आजच आपण ती फिल्म बघितली आणि त्यातील हावभाव आज माझ्यासमोर आले, त्यामुळे मला रडूच आले. त्यानंतर आनंद इकडे आपल्या रूममध्ये विचार करत असतो. तर जान्हवी त्याला झोपण्यासाठी आवाज देते. तर आनंद काही उत्तर देत नाही. तर जान्हवी तेथे येते आणि बेबी काय झाले, कसला विचार करतोस? तेव्हा आनंद म्हणतो की आनंदचा. जान्हवी म्हणते की अरे तू स्वतःचा कसला विचार करतोस? तेव्हा आनंद म्हणतो की अगं राजेश खन्नाचा विचार करतो मी. तेव्हा आनंद खूप इमोशनल झालेलं असतं. तर जान्हवीच्या लक्षात येते की आनंदने नक्की ड्रिंक्स घेतली म्हणून ती त्याला विचारते. तर जान्हवी म्हणते की अरे मी तर तुमच्या समोरच होते, मग तू केव्हा घेतली? तेव्हा आनंद म्हणतो की तू ओळखलेस का? तर जान्हवी म्हणते की अरे मी ज्या नावाची जान्हवी आहे ओळखणारच हे सर्व. तेव्हा आनंद म्हणतो की अगं जेव्हा ड्रिंक्स घेतली जाते तेव्हा माणूस सर्व काही खरे बोलतो, त्यामुळे आत्ता मी तुला माझ्या मनातलं सांगतो. जान्हवीचा हात हातामध्ये घेऊन तो जान्हवीला म्हणतो की जान्हवी, उद्या जर तुला काही झाले तर मी छोट्या छोट्या गोष्टीसाठी सुद्धा तुझ्यावर डिपेंड असतो, मग माझे कसे होणार? तेव्हा जान्हवी विचारते की अरे मला काय होणार? तुला जर काही झाले तर मी उद्या कोणता म्हणजे प्रत्येक गोष्टीसाठी तुझ्यावर डिपेंड असतो, मग माझे कसे होणार? आणि कदाचित मला जर काही झाले तर जानू तुझे कसे होणार, आपल्या पार्थचे कसे होणार? म्हणून तो जान्हवीला प्रॉमिस मागतो की उद्या जर मला काही झाले तर तू स्ट्रॉंग राहायचे. जसे अक्षयने रमाकून हे वचन मागितलेले असते तसेच अभिसुद्धा जान्हवीकून हे मागत असतो. आनंद विचारतो की मला जर काही झाले तर तू स्वतःची काळजी घेशील का?
जान्हवी म्हणते ठीक आहे, तुला जर काही झाले तर मी स्वतःची सुद्धा काळजी घेईन आणि पार्थची सुद्धा, पण तुला काही होणारच नाही. काय बोलतो तू? आपल्या दोघांना काहीच होणार नाही, आपण एकत्र जगणार सुद्धा आणि मरणार सुद्धा, त्यामुळे तू टेन्शन घेऊ नको. आत्ता तुला झोपायची खूप गरज आहे, त्यामुळे तू झोप आणि सकाळी लवकर उठल्यानंतर तुला खूप छान वाटेल. म्हणून जान्हवी आनंदला हाताला धरते आणि त्याला रूममध्ये घेऊन जाते. तर इकडे अक्षयला सुद्धा थोडी चढलेली असते, कारण अभि, आनंद आणि अक्षय यांनी तिघांनी मिळून कोल्ड्रिंक्स म्हणून ड्रिंक्स घेतलेली असते. तर रमा अक्षयला आतमध्ये घेऊन येते. अक्षयचा तोल जाऊन तो पिक्चरमधले जे डायलॉग असतात तो मारत असतो. तर रमाने अक्षयला धरलेले असते. तेव्हा अक्षय हा रमाला म्हणत असतो, मी व्यवस्थित उभा राहू शकत नाही, तू तर व्यवस्थित उभा राहा रमा, कारण मला आता सध्या टेकूची गरज आहे. रमा म्हणते की हो ना. तेव्हा रमा म्हणते की पिक्चरमधील जे काही डायलॉग आणि जे काही त्याच्यातील हे हावभाव असतात त्यावर खरंच आपला किती प्रभाव असतो. तर अक्षय म्हणतो की हो ना, आणि मी तर खरंच मी त्या पिक्चरमधील गायनामध्ये आणि तुझ्यामध्ये सुद्धा रमा खूप असा रमून जातो, म्हणून रोमॅन्टिक होऊन तो रमाकडे बघतो. त्यानंतर इकडे अभि तर आपल्या रूममध्ये रडतच असतो, कारण त्याने ती फिल्म बघितलेली असते. तर आरती त्याला समजावते आणि पोटाला हात लावून ती बाळाला म्हणते की हे बघ, तुझा बाबा कसा रडतो, कारण त्याने एक छोटीशी फिल्म बघितली आणि तो फिल्म बघितल्यानंतर किती असा हताश होतो. अभि रडतच असतो. आरती विचारते की अरे अभि, काय झाले तुला, काय इतका रडतोस? तेव्हा अभि म्हणतो की आरती, मला भीती वाटते की आपण दोघे जर वेगळे झालो तर. आरती म्हणते की असे काही होणार नाही आणि मला हे सुद्धा माहिती आहे की मी सवाष्ण होऊनच मरणार. तेव्हा अभि म्हणतो की आरती, असे काही बोलू नकोस. तेव्हा आरती म्हणते की अरे काही होणार नाही, मग तू आपल्या बाळासमोर का असे बोलतोस? तू शूर राहा, धीट राहा, पण असा विचार काही करू नकोस. तेव्हा अभि हा आरतीच्या मिठीत येतो आणि प्लीज मला सोडून जाऊ नको असे आरतीला म्हणत असतो. तर आरती त्याला प्रेमाने समजवते. त्यानंतर इकडे अक्षयसुद्धा रमाला मिठीत घेत असतो. तर रमा म्हणते की आओ झोपा, आता खूप रात्र झाली. अक्षय म्हणतो की नाही, तू मला आहे ना एखादा मस्त असा डायलॉग म्हणून दाखव, कारण तू नुसत्या फिल्म बघत असते परंतु तुला काही हे पाठ वगैरे काही करता येत नाही. तेव्हा रमा म्हणते की नाही हो, मला तुमच्यासारखे डायलॉग नाही जमणार. अक्षय म्हणतो की काहीतरी इंटरेस्टिंग असे म्हणून दाखव. तेव्हा रमा म्हणते की तुम्ही झोपा, नाहीतर मी तुम्हाला असा डायलॉग मारील की. तेव्हा अक्षय म्हणतो की रमा, खरंच मला खूप मज्जा आली आणि दोन वेण्या आपण आयुष्यभर असेच एकत्र राहू, खूप अशी धमाल करू, मज्जा करू. तेव्हा रमासुद्धा प्रेमाने अक्षयला म्हणते की हो, आणि आपलं आता सध्या एकच मिशन आहे की रेवाला या घरातून लवकरात लवकर बाहेर काढायचे आणि त्या अगोदर आपल्याला शोधून काढायचे की ती खरंच प्रेग्नेंट आहे की ती नाही. तेव्हा अक्षय म्हणतो की नाहीच आहे ती, तरीसुद्धा आपण ते शोधून काढूच. तर त्यानंतर रमा आणि अक्षय झोपतात.
तेव्हा त्यानंतर अक्षयला जाग येते आणि तो विचार करतो की काल रात्री जरा जास्तच झाली आणि काय बडबडलो ते तर माहिती नाही, परंतु आता रमा उठण्या अगोदर मला आंघोळ करून घ्यायला हवे, कारण मी कपडेसुद्धा बदललेले नव्हते. तेव्हा अक्षय कपडे घेण्यासाठी रमाचे कपाट उचकतो, तर त्यामध्ये त्याला त्या फाईल्स दिसतात. तर लगेच अक्षयला ते क्षण आठवतात की जेव्हा काल ते पेपर्स आपल्या हातामध्ये लागले होते, तर रमाने आपल्या हातामधून ते घेतले. तेव्हा अक्षय लगेच त्या फाईल्स घेतो आणि त्या दिवशी रमाच्या या इन्शुरन्स पेपरवर सह्या घेण्याच्या राहिलेल्या आहेत, त्यामुळे आज मी या सह्या घेतो असा तो विचार करतो. तेव्हा ते पेपर्स उचकतो तर ते डिव्होर्स पेपर असतात. तर त्यावर रमा अक्षय मुकादम म्हणजे रमाची सही असते. तर ते बघून अक्षयला तर धक्काच बसतो. तेव्हा अक्षय रमाकडे बघत विचार करतो की डिव्होर्स पेपरवर रमाने स्वतःहून सह्या केल्या की रमाला कोणी हे करण्यासाठी फोर्स केला की काय. त्यानंतर बाहेर रमाकांत काका हे पेपरमध्ये शब्द कोडे सोडवत असतात, तर तेथे शशिकांत येतो आणि काय करतो रे असे विचारून हसू लागतो. तेव्हा रमाकांत काका म्हणतात की का हसतोस आणि तू जे काही करत असतो ते चांगले आणि आम्ही करत असतो ते वाईट. तेव्हा तुला एक सांगतो की तू तुझा हा स्वभाव आहे ना तो बदल, नाहीतर तू एक दिवस गोत्यात येशील. तर शशिकांत आणखीन जोराने हसतो. शशिकांत म्हणतो की रम्या, तुला माहिती आहे ना मी जर गोत्यात आलो तर एकेकाला पोत्यात घालून मारील. माझे हात किती लांब आहे हे तुला चांगलेच माहिती आहे. तेव्हा रमाकांत काका म्हणतो हो माहिती आहे चांगलेच. तो माणसाचे हात किती वर आहे आणि त्याच्या ओळखी किती आहे यावर डिपेंड नसते, एक माणूस किती चांगला आहे यावर त्याचं सर्व काही अवलंबून असते. तेव्हा शशिकांत विचारतो की मी वाईट आहे का रे? रमाकांत काका म्हणतात की तुझे तुलाच माहिती आहे. तेव्हा शशिकांत म्हणतो की मला सर्व लोक हे घाबरतात, माझ्यासारखा माणूस या जगामध्ये नाही. तेव्हा रमाकांत काका म्हणतात की मला एक गोष्ट सांग की आपल्या घरातील कोणी माणसांनी तुझ्याजवळ काही आपले मन मोकळे केले आणि ते सर्वजण तुला घाबरत जरी असतील परंतु सर्वांना तुझा रागसुद्धा आहे, त्यामुळे कोणीच तुझ्याजवळ काही बोलतसुद्धा नाही. रमाकांत काका म्हणतात की मला एक शब्द अडलाय तो सोडून देशील का? पहिला शब्द म आणि शेवटचा शब्द डा. तेव्हा लगेच शशिकांत म्हणतो की अरे माकडा आणि मूर्खा, तुला ते सुद्धा समजत नाही का? तू सुद्धा माकडासारखाच आहे. तेव्हा रमाकांत काका म्हणतात की मी तुला 5 अक्षरी शब्द विचारला आणि तो मनकवडा असा शब्द आहे आणि तो तर तू कधीच बनू शकत नाही. तेव्हा शशिकांत तेथून निघून जातो. त्यावर दुसऱ्या दिवशी सकाळी अक्षय मस्त तयार होतो आणि त्याला ते जे डिव्होर्स पेपरवर रमाच्या सह्या असतात तेच आठवत असते. विचार करत असतो. तेवढ्यात रमा त्याच्यासाठी पराठे घेऊन येते आणि मस्त पराठे तुमच्यासाठी बनवले, खाऊन घ्यात असे ती अक्षयला म्हणते. अक्षय मात्र काही न बोलता फक्त रमाकडे बघत असतो. रमा विचारते की अहो काय झाले, असे का बघता तुम्ही, का खात नाही? तेव्हा अक्षय रमाकडे बघत मनात विचार करतो की ही खरंच माझी रमा आहे का जिने डिव्होर्स पेपरवर सह्या केल्या?
तेव्हा रमा अक्षयला म्हणत असते की आओ लक्ष कुठे आहे, खाऊन घ्या, कसला विचार करतास. तेवढ्या तिथे रेवा येते. रेवा म्हणते की काय झाले अक्षय, भूक तर लागली, मग तू खात का नाहीस? तेव्हा अक्षय लगेच म्हणतो की रेवा तू सांगते मग मी लगेच खातो. तेव्हा रमा विचार करते की हे असे का वागतात आणि कसला विचार करत होते. तर हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये मयुरी ही त्या मुलाच्या ड्रेसमध्ये घालून आपल्या हातामध्ये तिने दगड उचललेला असतो आणि ती अक्षयला मारत असते. अक्षय म्हणत असतो की मयुरी ताई प्लीज दगड खाली टाकून दे. मयुरी काही ऐकायला तयार नसते. मयुरी ओरडत असते की तुम्ही माझ्या मयुरीला मारले, तुम्ही सर्वजण खुनी आहात, म्हणून ती त्या मुलगा असलेल्या भाषेत बोलत असते आणि तो ड्रेससुद्धा तिने तेच घातलेला असतो. त्यानंतर रमा ही अक्षयला विचारत असते की तुम्ही माझ्याशी असे का वागता, आपण आता एकत्र आलो आहोत, आपल्यात सर्व काही ठीक आहे, मग काय झाले? तेव्हा लगेच अक्षय रमाला विचारतो की तुला सर्व आठवते का? मग तू आठव की तू असे काय केले की त्याने मी हर्ट होऊ शकतो, एखादी गोष्ट मी बघितली आणि तुझ्यावर मी नाराज झालो. तेव्हा रमाला मात्र विचार येतो आणि ती टेन्शनमध्ये येते. तर आता अक्षय आणि रमा यामध्ये झालेला हा गैरसमज कसा मिटणार हे पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.